महाराष्ट्र राज्याचे राष्ट्रीय अध्यक्ष मनोज दादासाहेब आकरे यांच्या वाढदिवसानिमित्त ठाण्यातील संभाजी ब्रिगेडच्या वतीनं ठाणे जिल्हा अध्यक्ष चंद्रशेखर पवार यांच्या वतीनं ठाणे महानगरपालिकेतील नरेंद्र बल्लाळ सभागृहात आगळावेगळा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येनं मान्यवरही उपस्थित होते. ठाण्यातील पत्रकारांच्या समवेत इतर सामाजिक कार्यकर्त्यांना पारितोषिकं देत त्यांना सन्मानित करण्यात आलं. ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगणारे असा चौथा स्तंभ म्हणून ओळख असणारे विविध क्षेत्रात आपली लाखमोलाची कामगिरी करणाऱ्या पत्रकारांनी आणि सामाजिक कार्यकर्ते यांचा आज गुणगौरव करत संभाजी ब्रिगेडच्या वतीनं विशेष पारितोषिकं देण्यात आली. यावेळी अनेक मान्यवरांचं देखील स्वागत करण्यात आले. बातमी मागची बातमी काढणारे, अनेक विषयाला हात घालणारे, लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून ज्यांची ओळख आहे अशा ज्येष्ठ आणि अनुभवी पत्रकार आणि छायाचित्रकार यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देत त्यांना पारितोषिक देऊन गौरवण्यात आलं. तसंच सामाजिक कार्यकर्ते म्हणून समाजात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या अनेक सामाजिक कार्यकर्ते आणि महिला मंडळ यांना ठाण्याच्या महानगरपालिकेच्या नरेंद्र बल्लाळ सभागृहात पारितोषिक देत संभाजी ब्रिगेडचे ठाणे जिल्हा अध्यक्ष चंद्रशेखर पवार तसंच इतर मान्यवरांनी देखील सन्मान करत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. एकशे वीस तासांची मेहनत आणि हातांची कलाकारी, अधिकाऱ्यानं साकारली देखणी शाडू मातीची गणेश मूर्ती. ठाणे महानगरपालिकेचे उपायुक्त उमेश बिरारी यांनी यंदा गणेशोत्सवासाठी साकारलेली सुबक गणेश मूर्ती चर्चेचा विषय ठरली आहे. कोणत्याही साच्याविना आणि पूर्णपणे शाडू मातीचा वापर करून त्यांनी ही आकर्षक मूर्ती तयार केली आहे. कार्यालयीन कामकाज आटोपल्यानंतर दररोज रात्री दहा ते दोन या वेळेत मेहनत घेऊन त्यांनी महिनाभरात ही दीड फूट उंचीची मूर्ती साकारली आहे. ठाणे महानगरपालिकेचे उपायुक्त उमेश बिरारी यांच्याकडे सचिव, आरोग्य, माहिती व जनसंपर्क विभागाची जबाबदारी आहे. ते शासनाच्या सेवेतून ठाणे महापालिकेत प्रतिनियुक्तीवर आले असून ते सध्या लुईसवाडी परिसरात महापालिकेच्या निवासस्थानात राहतात. त्यांना चित्रकला आणि शिल्पकलेची विशेष आवड असून ते कार्यालयीन कामानंतर ही कला जोपासण्याचं काम करतात. यातूनच त्यांनी कोणत्याही साच्याविना आणि पूर्णपणे शाडू मातीचा वापर करून त्यांनी ही आकर्षक गणेश मूर्ती तयार केली आहे.
बिरारी यांनी गणेशोत्सवासाठी स्वतःच्या हातानं शाडू मातीची साकारलेली गणेश मूर्ती केवळ एक कलाकृती नाही, तर त्यांच्या अथक परिश्रम, निस्सीम श्रद्धा आणि कलाप्रेमाची साक्ष आहे. ही सुबक मूर्ती पालिकेत चर्चेचा विषय ठरली आहे. सहा ते सात वर्षांपूर्वी त्यांची मुलं मातीने गणेश मूर्ती तयार करत होते. मुलांनी बनवलेली थोडीशी ओबडधोबड मूर्ती पाहून त्यांनी स्वतः प्रयत्न केला आणि तिथूनच मूर्ती घडवण्याचा त्यांचा प्रवास सुरू झाला. त्यांना चित्रकला आणि शिल्पकलेची विशेष आवड असून त्यातूनच त्यांनी मूर्ती घडवण्यातील कौशल्य विकसित केलं. यंदा साकारलेल्या मूर्तीला त्यांनी सुंदर रंगरंगोटीही केली असून ती मूर्ती पाहताना एखाद्या प्रशिक्षित मूर्तिकारानं साच्याच्या साहाय्यानं बनवलेली असावी असा भास होतो.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
गतवर्षीच्या तुलनेत यंदा कृत्रिम तलावांमध्ये गणेश मूर्ती विसर्जित करण्याचं प्रमाण एकोणीस टक्क्यांनी वाढलं.
ठाणे महापालिकेनं केलेल्या आवाहनाला प्रतिसाद देत यंदाच्या गणेशोत्सवात ठाणेकरांनी पर्यावरणपूरक विसर्जनाला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिल्याचं दिसून येत आहे. गणेशोत्सवाच्या सातव्या दिवसापर्यंत झालेल्या आकडेवारीतून गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा कृत्रिम तलावांमध्ये गणेश मूर्ती विसर्जित करण्याचं प्रमाण एकोणीस टक्क्यांनी वाढले, तर खाडीत थेट विसर्जन होणाऱ्या मूर्तींचं प्रमाण यंदा बत्तीस टक्क्यांनी कमी झाले. शिवाय विशेष टाकी व्यवस्था यातील विसर्जनाचं प्रमाण यंदा वीस टक्के आणि फिरत्या विसर्जन व्यवस्थेतील प्रमाण यंदा चार टक्क्यांनी वाढलं. उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार सहा फुटांपर्यंतच्या मूर्तींचं विसर्जन कृत्रिम तलावात आणि त्यापेक्षा मोठ्या मूर्तींचं विसर्जन खाडी घाटांवर करण्यात येत आहे. काही भाविकांनी छोट्या मूर्तीही खाडीत विसर्जन करण्याचा आग्रह धरला होता. त्यांना कृत्रिम तलावात विसर्जन करण्यासाठी महापालिका तसंच पोलीस प्रशासनाच्या वतीने वारंवार विनंती करण्यात येत होती. या पार्श्वभूमीवर अनंत चतुर्दशीलाही नागरिकांनी सहा फुटांपर्यंतच्या मूर्तींचं विसर्जन कृत्रिम तलावातच करावे असं आवाहन महापालिका प्रशासनानं केलं आहे. कळवा प्रभाग समिती क्षेत्रात नागरिकांनी सुरुवातीला खाडीत विसर्जनाचा आग्रह धरला होता. मात्र महापालिका आणि पोलीस प्रशासनानं त्यांना विनंती केल्यावर येथील नागरिकांनी कृत्रिम तलावात मूर्ती विसर्जन करून सहकार्य केलं. त्यामुळे पारसिक घाटावर कोणीही मूर्ती नेलं नाही असंही मनीषा प्रधान यांनी सांगितलं. येत्या काही महिन्यात होणाऱ्या ठाणे महापालिका निवडणुकीसाठी प्रशासनानं जाहीर केलेल्या प्रारूप प्रभाग रचना आराखड्यावर दोन सप्टेंबरपर्यंत केवळ सोळा हरकती आणि सूचना नागरिकांनी दाखल केल्या आहेत. गणेशोत्सवात अनेक जण व्यस्त असल्यामुळे तक्रारींचा ओघ कमी असल्याचं बोललं जातंय. मात्र गौरी गणपती विसर्जन होताच या उत्सवातून उसंत मिळालेल्या नागरिकांनी एकाच दिवसात म्हणजे तीन सप्टेंबर रोजी चव्वेचाळीस तक्रारी दाखल केल्यात. यामुळे तक्रारींची संख्या आता साठ इतकी झाली आहे. ठाणे महापालिकेची पंचवार्षिक मुदत सहा मार्च दोन हजार बावीस रोजी संपुष्टात आली. तेव्हापासून ठाणे महापालिकेत प्रशासकीय राजवट लागू आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशामुळे येत्या काही महिन्यात पालिकेची निवडणूक होणार आहे. राज्य शासनाच्या निर्देशानुसार ठाणे महापालिकेनं प्रारूप प्रभाग रचना तयार करून प्रसिद्ध केली आहे. गेल्या दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीत चार सदस्यांचा एक प्रभाग अशी रचना होती. यामध्ये बत्तीस प्रभाग चार सदस्यांचे तर एक प्रभाग तीन सदस्यांचा होता. अशी एकूण तेहतीस प्रभागातून एकशे एकतीस नगरसेवक निवडून आले होते. यंदाच्या निवडणुकीत हीच रचना कायम ठेवण्यात आल्यानं प्रभाग आणि नगरसेवक संख्येत वाढ झाली नाही. यामध्ये चार सदस्यांच्या प्रभाग रचनेत पन्नास ते बासष्ट हजार लोकसंख्येचा एक प्रभाग तयार करण्यात आला आहे.
तर तीन सदस्यांचा प्रभाग अडतीस हजार लोकसंख्येचा करण्यात आलाय. या प्रारूप आराखड्यावर महापालिकेनं नागरिकांकडून हरकती आणि सूचना मागवल्या आहेत. हरकती आणि सूचना सादर करण्यासाठी चार सप्टेंबरपर्यंत मुदत आहे. गौरी गणपतींचं दोन सप्टेंबर रोजी विसर्जन झालं, त्यांची संख्या मोठी होती. गौरी आणि गणपती विसर्जनाच्या सातव्या दिवशी ठाणे महापालिका क्षेत्रातील विसर्जन स्थळावर एकूण सतरा हजार नऊशे एकोणचाळीस मूर्तींचं विसर्जन झालं. यामध्ये एकशे सत्तावीस सार्वजनिक मंडळांच्या गणेश मूर्तींचाही समावेश होता. या विसर्जनानंतर गणेशोत्सवातून उसंत मिळालेल्या नागरिकांनी आता तक्रारी दाखल करण्यास सुरुवात केली असून एकाच दिवसात तीन सप्टेंबर रोजी चव्वेचाळीस तक्रारी दाखल झाल्यात. यामुळे तक्रारींची संख्या आता साठ झाली आहे. महाराष्ट्रातील ओबीसी वेळोवेळी मराठा जातीच्या ओबीसींमधील घुसखोरीला ठाम विरोध करीत आला आहे. मात्र राज्य सरकार मराठा जातीच्या राक्षसी दबावासमोर झुकत आहे. कमिट्यांवर कमिट्या, बैठकांवर बैठका आणि जी आरवर जी आर काढत आहेत. दोन सप्टेंबर रोजी हैदराबाद गॅझेटवर मधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या व्यक्तींना कुणबी किंवा मराठा कुणबी किंवा मराठा कुणबी जातीचं प्रमाणपत्र देण्याच्या कार्यपद्धतीबाबत जो शासन निर्णय केलाय तो ओबीसींना आरक्षणापासून बेदखल करण्याचाच प्रकार आहे. त्यामुळे राज्य सरकारचा ओबीसी समाज तीव्र निषेध करतो. मराठ्यांच्या अशा लांगुल चालनामुळे आपले सरकार मराठा धार्जिणं असल्याची आणि ओबीसी विरोधी असल्याची तमाम ओबीसींची भावना झाली आहे. इतर मागासवर्ग अर्थात शेतकरी, अलुतेदार, बलुतेदार, भटके विमुक्त, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती यांच्या अनेक समस्या प्रलंबित आहेत. त्यांना मुळातच अतिशय तुटपुंज आरक्षण मिळत आहे. तसंच त्यांची पूर्ण क्षमतेने आणि योग्य प्रकारे अंमलबजावणी करण्याची सरकारची नियत नाही. या उलट मराठा जातीची प्रचंड ताकद आणि झुंडशाही समोर शासनानं मराठी जातीला रेड कार्पेट अंथरणं चालूच ठेवले, याचं वैषम्य वाटत आहे. ओबीसींबाबत शासनाच्या पक्षपाती वागणुकीमुळे महाराष्ट्रातील तमाम ओबीसींमध्ये शासनाविरोधात प्रचंड चीड निर्माण झाली आहे. त्यामुळे ओबीसी जनमोर्चाच्या वतीनं आज हे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं. यावेळी उपाध्यक्ष Dasharath Patil, Laxman Gaikwad, doctor Dnyaneshwar Gore, T P Munde, B D D Chavan, Vilas Kamble, Navinchandra Bandivadekar, Mrinal Dhole Patil, Machhindra Bhosale तसंच इतर सदस्यही यावेळी उपस्थित होते.